चार वाकडा झाला इथं.
अंदर बघ ते पिशी टाक, चल पिशी द्या मावशी एक टाक त्याच्यात, बघ ते चल.
बघ ते टाकायला ते.
हा, द्या ना 50ला, 50ला द्या. ए, मग काय
जय महाराष्ट्र भावांनो, त्यांच्या बहिणींनो, लाईक आणि फॉलो करा फुकट आहे. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका, पटपन लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर आजचा विषय येणार आहे, आपण जाणार आहे मामाच्या गावाला, कारण आज आपल्या मामाच्या गावची यात्रा. तर जाणार आहे, फुल धिंगाणं वगैरे घालणार आहे, कारण बाकीचे पण येणार पब्लिक. तर भेटू डायरेक्ट तिथे गेल्यानंतर आणि काय काय धिंगाणं होतं तुम्हाला बघायला भेटतं ना. तर स्किप मारू नका आणि लाईक करा, लाईक करा, पटकन लाईक करा. चालू केलं का? लोणी जत्रेमध्ये आलेला आपण. ए! तर दाखवतो आता होळीची हालत काय होणार आहे.
इसकी माँ का भोला चेहरा.
मामांच्या मागं बसलेले, भक्ती तर काय बसलेलीच नाही. कट केलता?
डायरेक्ट बॅक कॅमेरा मामा.
ए मामा, आमचे चार मेंबर हुकलेले, दोन दोन आले नाही तर जय नाही आला. आमची भट्टी तर तिथे उड्या मारून राहिलेली आहे. एक ते उड्या मारून राहिली. आम्ही सगळेजण इथे येऊन बसलेलो आहे. मामांच्या माग बसलेले आणि पुढे बसलेले. आता हिची हालत टाईट होणार आहे, दाखवतो तुम्हाला का फुल हालत टाईट होणार आहे. खाली पाय लागायचे भीती वाटत आहे. पाय लागायचं, पाय लागायचं. वरती आता भीती वाटत नाही. पोटा कसं राहिलेले.
आता कसं होतंय? मी म्हणलो होतो बसू नका, बसू नका. आलं फुल टाईट झाले ते. बाबा बोला, आलं टाईट झाले बाई. म्हणत होतो नका बसू, नका बसू, चक्कर राहिलेली. आता फुल आलं टाईट आहे. चार वाकडं झालं इथं. पहिले वारे आमचीच आहे. कसं होतं?
किरण अंदर बघते, पिशी टाक, चल पिशी द्या मावशी एक. मग टाक त्याच्यात, बघते, चल टाक.
बघ ते टाकायला ते.
हा द्या ना 50ला, 50ला द्या. ए मग काय माझ्या घेता घेऊन घेऊन द्या 50ला द्या. नाही 50ला द्या म्हण. 70 70 70 आता 70 लय घेतलंय, जस नाही मग घीच घीच नाही जाणार मला.
नीट लावा, नीट लावा, चला. याचं भोकला, याचं भोकला, याचं भोकला.
80 हे 70 150.
पनीरची भाजी तुम्ही म्हणलं नाही करायची, चिकन करायचं. एवढे मोठे आचार्य आलेले.
चांगली करायची, चांगली बेस्ट.
किती बी आणले मामा, आता पानं किती राड गाडी ते काय बसेल ना आम्हाला.
आज व्हिडिओ काढायचा.
जा हो, बघ बघते आले मामा पान चारत आहे.
खायचं का?
नुसते आज आज लय धंदा झालेला आहे पानाचा.
हे पडेल इन्कम टॅक्सची रेड आपल्यावर.
<laughs>